नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, उद्या 22 जानेवारी 2024, तर सर्वांना माहिती आहे की उद्याच्या दिवसाला श्रीरामांची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यामुळे या 22 जानेवारीला देशभरात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वांना केले आहे. खूप अद्भुत असा हा सोहळा उद्याचा होणार आहे. तर त्याच्या बाबतीत मी तुमच्यासोबत काही माहिती शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे इथून पुढचे जे व्हिडिओ असेल ते तुम्हाला मिळत जातील. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर राम ही केवळ दोन अक्षरे नाही तर राष्ट्रमंत्र आहेत. श्रीराम हा केवळ एक जयघोष नाही तर समस्त भारतीयांची प्रेरणा आणि अस्मिता आहेत. तर कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर राम मंदिर अखेर पूर्णत्वास आले आहे आणि भारतीयांचे अवघे जीवन श्रीरामाने व्यापलेले आहेत. अयोध्येत श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे. 500हून अधिक वर्षानंतर श्रीरामांच्या अयोध्येत राम मंदिर बनत आहे. केवळ भारतात नव्हे तर पूर्ण जगभरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण झाले आहे. न भूतो न भविष्यती असे नांगर शैलीतील राम मंदिर हे असणार आहे. देशातील इतर प्राचीन मंदिरांचा अभ्यास करून त्या प्रकारचे राम मंदिर हे बांधले जात आहे. राम मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे ठीक दुपारी 12 वाजता प्रभू श्रीरामांच्या चरणावर सूर्याची किरणे पडतील असे तंत्रज्ञान वापरले गेले आहेत. तर मंडळी, तुम्ही बघितली, आता हे जे काही सांगितलं मी सर्व ते राम मंदिर जे आहे त्या बाबतीत काही माहिती तुमच्याशी शेअर केली. आता उद्याच्या दिवसाला आपण म्हणजे 22 जानेवारीला आपण काय करायचे आहे घरी, तर काय नाही हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मग मंडळी, उद्याचा दिवस हा आपल्या दिवाळीपेक्षाही म्हणजे दिवाळी जशी असते तसंच उद्याचा दिवस आहे आपल्याला एकदम दिवाळीसारखा. एकदम आपण दिवाळी जशी सेलिब्रेट करतो, जसं तिचे आपण दिवाळीसाठी ज्या ज्या गोष्टी करतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला उद्याला करायच्या आहे. तर सर्वात आधी काय, आपण दिवाळी जसं डेकोरेशन करतो, जसं घर सजवतो, तसं आपल्याला उद्यालाही आपलं पूर्ण घर हे सजवायचं आहे. पूर्ण फुलं वगैरे अशी लाईटिंग वगैरे असं करून आपल्याला पूर्ण उद्याचा दिवस करायचा आहे. त्याच्यानंतर आपलं भगवा फडकवायचा आहे, म्हणजे खिडकीला किंवा आपण दरवाजाला किंवा आपण घराला देखील बाहेर असा आपला भगवा हा लावू शकतो. त्याच्यानंतर पूर्ण घर हे आपल्याला दिव्यांनी पणत्यांनी हे सजवायचे आहे. जसं दिवाळीला आपण सर्व खिडक्यांमध्ये सर्व ठिकाणी घरा कानाकोपऱ्यामध्ये आपण पणत्या लावतो, दिवे लावतो, तसंच त्याच प्रकारे उद्याही आपल्याला तसेच दिवे वगैरे लावायचे आहे. त्यानंतर नवीन कपडे घालायचे आहे, आपण मंदिरात जायचे आहे. आता रामाचं मंदिर असेल तुमच्या जवळपास तिथं तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता आणि नसेल असं तुम्ही दुसरं कोणत्याही मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊ शकता, कारण उद्याचा दिवस खूप खास आहे. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी उद्या नक्की करा आणि त्यानंतर फटाके पण फोडा, कारण दिवाळीच आहे उद्या असंच समजून सर्व दिवाळी जे करतो ते सर्व उद्या आपल्याला करायचे आहे. तर फटाके देखील उद्या फोडायचे आहे. त्यानंतर घराच्या आपल्या दाराबाहेर अंगणात रांगोळ्या काढायच्या आहे. पूर्ण घर हे आपल्याला मस्त असं सजवायचं आहे आणि रांगोळ्या म्हणजे आपण अंगणात कसं दिवाळीला अंगणात रांगोळी काढतो, दारात रांगोळी काढतो, देवासमोर पण रांगोळी काढतो. तर उद्या देखील तुम्ही रांगोळ्या काढा, छान छान असे पक्वान्न करा, गोडाधोडाचं काहीतरी करा, आपल्या देवासाठी नैवेद्य द्या. म्हणजे आपण आपले जे देव आहे त्यांच्यासाठी काहीतरी गोडाधोडाचं खीर वगैरे असं काहीतरी करून देवाला पण द्या. तुम्ही पण घरात काहीतरी गोडाधोडाचं करून खा. आणि त्यानंतर काही गरीब आणि काही गरजू असे काही व्यक्ती असतील त्यांना तुम्ही काहीतरी मदत द्या किंवा दान म्हणून काहीतरी द्या किंवा त्यांना काहीतरी मदत करा. तुमची यथाशक्ती जसे तुम्हाला शक्य होईल तसं करा. या सर्व गोष्टी उद्याला आपल्याला करायच्या आहेत. जसं आपण दिवाळीला करतो तसंच उद्याला आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहे. तर तुम्ही या नक्की करा. खूपच छान दिवस आहे उद्याचा, त्यामुळे नक्की तुम्ही या गोष्टी करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी इन्फॉर्मेशन कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जय श्रीराम नक्की कमेंटमध्ये एकदा लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.